गोव्याच्या समृद्ध वैभवशाली भव्य संस्कृतीचे दर्शन घडवणारा सण म्हणजे शिमगोत्सव. घोडेमोडणी, फुगडी, रोमटामेळ यासह मार्गावरून निघणारे चित्ररथ मिरवणूक तर डोळे दिपवणारीच असते. या मिरवणुकीत उभे केले जाणारे हिंदू पौराणिक कथामधील प्रसंग नजर खिळवून ठेवतात. गोव्याच्या विविध तालुक्यात वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने हा पारंपरिक शिमगोत्सव साजरा केला जातो. चतुर्थी दिवाळीप्रमाणेच होळी हा गोव्यातील सर्वात मुख्य सणापैकी एक सण आहे. तिथीनुसार होळी सण हा रविवार 24 मार्च रोजी असला तरी केपे तालुक्यातील बारशे मोरपिर्ला येथे पारंपरिक शिमग्याला सुरुवात झाली आहे. साळ येथील गडे, ठाण्यातील घोडेमोडणी, झरम्याचा चोरोत्सव, मळकर्णेचा शनी उजो, सांगेतील पारंपरिक वीरभद्र हे शिमग्यातील प्रसिद्ध उत्सव आहे. गडे, घोडेमोडणी व चोरोत्सव रविवारपासून सुरू होत आहे. चला तर जाणून घेऊया शिमगोत्सव मिरवणुकीच्या तारखा. फोंडा 26 मार्च, कळंगूट 27 मार्च, साखळी 28 मार्च, डिचोली 29 मार्च, पणजी 30 मार्च, पर्वरी 31 मार्च, पेडणे 1 एप्रिल, काणकोण 2 एप्रिल, वास्को 3 एप्रिल, शिरोडा आणि कुडचिडे 4 एप्रिल, केपे आणि धारबांदोडा 5 एप्रिल, मडगाव 6 एप्रिल, म्हापसा आणि सांगे 7 एप्रिल, कुंकळी आणि वाळपय 8 एप्रिल. ही माहितीपूर्ण बातमी तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. तसेच गोव्यातील घडामोडींची अचूक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या www.goanvarta.net या वेबसाईटला भेट द्या. तसेच आमचे फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.